आज आपण रामनवमी विशेष प्रभू श्रीरामांच्या नैवेद्यासाठी खास मौसूत असे तोंडात टाकताच विरघळणारे अतिशय चविष्ट असे पारंपरिक पद्धतीने बनवलेले राघवदास लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. राघवदास लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम बघा या ठिकाणी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे हरभरा डाळीचा रवा. तो रवा कसा पाडायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी बघा मी हरभरा डाळ चक्कीतून अशी या पद्धतीने थोडी जाडसर अशी दळून आणलेली आहे. ज्याप्रमाणे बट्टीचं पीठ आपण दळतो थोडं जाडसर असं, त्या पिठाप्रमाणे मी हे पीठ आता या ठिकाणी दळून आणलेलं आहे आणि हे पीठ आता आपण गाळून घेणार आहोत. दळून आणलेले जे पीठ आहे ते आता आपण अगदी मैद्याच्या अगदी 0 नंबरची जी बारीक चाळणी असते त्यातून चाळून घेणार आहोत. खाली अगदी बारीक असे फाईन असे बेसन असते मिळते आणि वरती हरभरा डाळीचा रवा आपल्याला बरोबर मिळतो. हे बघा या पद्धतीने हे चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतर आपण बघू शकतो हा जो डाळीचा रवा आहे हा आपल्याला अगदी या लाडूंसाठी हवा असतो. तो डाळीचा रवा अशा प्रमाणात एकसारखा असा मस्तपैकी तयार झालेला आहे आता. आणि खाली जे बेसन उरलं आहे ते अगदी मैद्यासारखं बारीक असं बेसन आहे, याचा आपण पिठलं किंवा भजी असे पदार्थ करू शकता. राघवदास लाडू बनवण्यासाठीचे आता प्रमाण बघून घेऊया बघा. त्यासाठी सर्वप्रथम मी घेतलेली आहे 2 वाट्या बारीक रवा किंवा ज्याला आपण चिरोटी रवा असं म्हणतो तो रवा या ठिकाणी मी घेतलेला आहे बघा. आणि एकच वाटी घेतलेली आहे, त्या वाटीचेच मी प्रमाण सगळ्या वस्तू मोजण्यासाठी घेणार आहे बघा. त्या वाटीने 2 वाट्या बारीक रवा घेतला आहे. पुढे 2 वाट्या बघा या ठिकाणी डाळीचा रवा घेतलेला आहे, जो आपण मगाशी काढून घेतलेला आहे तो डाळीचा 2 वाट्या रवा. म्हणजे वजनी प्रमाण जर आपण बघितलं तर 200 ग्रॅम रवा आणि 200 ग्रॅम हा डाळीचा रवा आहे. त्यानंतर तूप घेतलेला आहे बघा 2 वाट्या, त्याच वाटीने 2 वाट्या तूप घेतलं आहे. 4 वाट्या साखर घेतलेली आहे, 2 वाट्या खवा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम हा खवा आहे, 1 पाव. आणि त्यानंतर वेलची पूड आणि बदामाचे काही काप घेतलेले आहेत. यानंतर बघा एका जाडबुडाच्या कढईमध्ये आपण 0.75 वाटी तूप घालून घेऊया आणि यानंतर आपण यामध्ये आपला बारीक रवा जो आहे तो छान असा भाजून घेणार आहोत. बारीक रवा टाकून घ्यायचा आहे आणि छान खमंग सुवास सुटेपर्यंत आपल्याला याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. खालपासून ढवळत छान खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. साधारणतः 10 मिनिटातच बघा या ठिकाणी आपला रवा मस्त खमंग आणि खरपूस असा भाजला गेलेला आहे. त्याचा रंग देखील छान असा गुलाबीसा रंग झालेला आहे, मस्त रंग पालट झालेला आहे आणि सर्वत्र घरभर सुवास देखील दरवळत आहे. या स्टेजला आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. पुढे दुसऱ्या कढईमध्ये बघा या ठिकाणी आता आपण उरलेले सगळे तूप टाकून घेऊया आणि त्यामध्ये आपण डाळीचा जो रवा पाडून घेतलेला आहे तो आपण छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तूप आता छान तापून रेडी झालेला आहे. त्यामध्ये आता आपण हा तयार केलेला डाळीचा रवा भाजून घेऊया.
मंद ते मध्यम आचेवर आपल्याला हा रवा छान असं तूप सुटेपर्यंत आणि छान खमंग वास दरवळेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. बघा काही वेळातच आपला जो रवा आहे त्याला छान असं तूप सुटलेलं आहे आणि खमंग असा वास सर्वत्र घरभराचा दरवळत आहे. शिवाय चमच्यावर जर आपण घेतला तर अगदी पटकन तो खाली पडत आहे. याचाच अर्थ असा की हा डाळीचा जो रवा आहे हा भाजून या ठिकाणी रेडी झालेला आहे. गॅसची फ्लेम आता आपण बंद करून घेऊया. खमंग भाजलेला डाळीचा रवा या ठिकाणी आपण खाली उतरून घेतलेला आहे आणि लगेच आपण त्यावर दुधाचा हपका मारून घेणार आहोत. हे बघा, साधारणतः एक छोटी वाटी भरून मी या ठिकाणी दूध घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मी पाऊण वाटी दुधाचा या रव्यामध्ये गरम असतानाच आपण हपका मारत आहोत, आपण बघू शकता. यामुळे काय होतं, रवा खूप छान असा फुलून येतो आणि अगदी छान मऊसूत होण्यास मदत होते आणि यामुळे लाडूची चव देखील खूप छान चविष्ट होते. अगदी मोतीचूरच्या लाडूप्रमाणे या लाडूला चव येते. खूप छान असा हा लाडू तयार होतो. हे बघा, या ठिकाणी दुधाचा हपका मारून हे मिक्स करून आपलं झालेलं आहे. पुढे बघा, आता या ठिकाणी रवा सुद्धा गरम आहे, थोडासा कोमटसरच असा आहे. त्यामध्ये आता हा दुधाचा हपका मारलेला जो आपला डाळीचा रवा आहे तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा, आणि त्यानंतर आपण हे सगळं एकजीव करून घेऊयात. आपण बघू शकता आपला दोघही प्रकारचा रवा आता छान असा मिक्स झालेला आहे. किती सुरेख आणि मस्त असा रंग आलेला आहे आपल्या मिश्रणाला. त्यावर आपण आता झाकण ठेवून घेऊया. पुढे बघा, एका छोट्या कढईमध्ये आपण घेतलेला जो खवा आहे तो गुठळ्या मोडून छान असा गुलाबी रंगावर परतवून घेणार आहोत. गुठळ्या सगळ्या हाताने आपण वेगवेगळ्या करायच्या आहे, मोडून घ्यायच्या आहेत आणि छान तळापासून ढवळत मंद आचेवर हा जो खवा आहे तो गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. काही वेळातच बघा, हे जे मिश्रण आहे ते छान असं पातळ झालेलं आहे आणि गुलाबी रंगावर छान असं परतलं गेलेलं आहे. यामध्ये आता आपण काही मनुका आणि बदामांचे काप घालून घेऊयात. पुढे आपण वेलची पूड घालून घेऊयात आणि हे सगळं या खव्यामध्ये एकजीव करायचं आहे. थोडा वेळ आपल्याला याला पुन्हा परतवून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतवून झालं की आपल्याला गॅसची फ्लेम या ठिकाणी बंद करून हा खवा थोडा कोमटसर असा करून घ्यायचा आहे. खवा आता छानपैकी कोमट झालेला आहे. तो आता आपण ह्या भाजून घेतलेल्या मिश्रणामध्ये, जे आपण झाकून ठेवलेलं होतं त्या मिश्रणामध्ये आपण हे कालवून घेऊयात. हे बघा, खवा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान सगळं आपल्या हाताने हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. खवा या मिश्रणाला व्यवस्थितपणे या रव्याला लावून घ्यायचा आहे. पुढे बघा, या लाडवांसाठी आपल्याला आता पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा, मी एक जाडबुडाची अशी कढई घेतली आहे. त्यामध्ये 4 सपाट वाट्या साखर टाकून घेतली. त्याच वाटीने या ठिकाणी 1.5 वाटी पाणी आपण मोजून घेतलेले आहे आणि यामध्ये आपण काही केसरच्या काड्या घालून घेणार आहोत, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येतो आपल्या लाडूंना, शिवाय रंग देखील खूप छान येतो. हे सगळं मिश्रण आता आपल्याला मध्यम आचेवर छान एक तारी पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे.
साधारणतः 5 ते 6 मिनिटातच बघा या ठिकाणी मध्यम आचेवर आपला जो एकतारी पाक आहे हा रेडी झालेला आहे. आपण चेक करून बघूयात. काही थेंब डिशमध्ये घ्यायचे आणि हा पाक थोडा कोमटसर झाला ना की आपण याला चेक करायचा आहे. बघा या पद्धतीने याची एक तार पडत आहे, याचा अर्थ की आपला जो पाक आहे तो या ठिकाणी रेडी झालेला आहे. गॅसची फ्लेम आता आपण बंद करून घेऊयात आणि हा पाक गरम असतानाच आपल्याला रव्यामध्ये घालायचा आहे. नेक्स्ट स्टेप म्हणजे बघा या ठिकाणी आता गरम पाकामध्येच आपण तयार केलेले जे मिश्रण आहे ते घालून घेणार आहोत आणि सगळं व्यवस्थितपणे तळापासून ढवळत आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे मिश्रण थोडे पातळ जरी वाटत असले तरी नंतर हे मिश्रण अगदी लाडू वळण्याजोगे तयार होते. हे बघा मस्तपैकी सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. झालेला थोडा गुठळा देखील आपण या ठिकाणी मोडून घेत आहोत आणि साधारणतः 1 ते 2 तासासाठी आपल्याला हे मिश्रण बाजूला ठेवून घ्यायचं आहे. साधारणतः 2 तासांनी आपण बघू शकता आपलं लाडूचं जे मिश्रण आहे आता हे बऱ्यापैकी छान मुरलेलं आहे, पाक सुद्धा मुरलेला आहे, मिश्रण देखील फुलून आलेलं आहे आणि छान मोकळं असं झालेलं आहे. मधून मधून मी याला 2 ते 3 वेळा हलवून घेतलं होतं. आपलं मिश्रण जर 2 ते 3 तासामध्ये असं नाही झालं तर त्याला अजून आपल्याला 1 तास ठेवायचा आहे. जेव्हा लाडू असं या पद्धतीने बांधला जाईल तेव्हा त्या मिश्रणाचे आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे आहे. आता हे बघा हे मिश्रण पूर्णपणे रेडी झालेलं आहे लाडू बांधण्यासाठी. तर आपण याचे आता लाडू बांधून घेऊया. नेक्स्ट स्टेप म्हणजे आता आपण याचे लाडू वळून घेऊया. त्यासाठी बघा थोडा मिश्रण घ्यायचे आहे आपल्या हातामध्ये आणि त्याचा गोलाकार छान असा लाडू वळून घ्यायचा आहे. मिश्रण इतके परफेक्ट झालेले आहे की लगेचच असा लाडू वळला जातो आणि खूप छान मऊसूत असा लाडू सुरेख रंगाचा तयार होतो. हे बघा त्यावर थोडे पिस्त्याचे काप लावून घेऊयात आणि वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या देखील मी लावणार आहे, म्हणजे लाडू दिसायला खूप सुरेख असा दिसतो. हे बघा आपला लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे, राघवदास लाडू. हे बघा पुन्हा थोडं सारण घेतलेलं आहे आपण आणि किती छान असा आपला हा लाडू तयार होत आहे. अगदी मऊसूत असा तोंडात टाकताच विरघळतो, चवीला तर एकदम उत्तम लागतो. लहान मुलं देखील हा अगदी आवडीने खातात. रंग देखील आपण बघू शकता किती सुरेख असा आलेला आहे. अशा पद्धतीने आपण आता इतर लाडू देखील करून घेऊयात. हे बघा आपले बऱ्यापैकी लाडू या ठिकाणी आता वळून झालेले आहेत आणि अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत बघा आपला पाक इतका परफेक्ट झालेला आहे की मिश्रण अगदी मऊसूत असे राहिलेले आहे. आपण बघू शकता अजिबात त्या ठिकाणी कोरडे पडलेले नाहीये. शेवटचा लाडू वळेपर्यंत आपलं मिश्रण मस्त मऊसूत असं राहिलेलं आहे. हे बघा आपले सगळे राघवदास लाडू या ठिकाणी बनवून रेडी झालेले आहे. आपले प्रभू श्रीरामांच्या नैवेद्यासाठीचे राघवदास लाडू बघा या ठिकाणी बनवून रेडी झालेले आहे. त्यातला एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा किती छान अगदी मऊसूत असे रवाळ हे लाडू तयार झालेले आहे. यांची चव तर अगदी अप्रतिम लागते. खवा घातल्यामुळे लहान मुलांना देखील खूप आवडते आणि अगदी मोतीचूरच्या लाडूप्रमाणे ही चव खूप सुरेख अशी लागते. श्रीरामांच्या नैवेद्यासाठीच नाही तर दिवाळीत सुद्धा तुम्ही हे लाडू तयार करू शकता. बघा रंग खूप सुरेख आलेला आहे. आपण आज घेतलेल्या प्रमाणामध्ये 35 लाडू या ठिकाणी तयार झालेले आहे.
हे लाडू जर आपण हवाबंद डब्यात ठेवले तर 7 ते 8 दिवस अगदी जसेच तसे राहतात आणि त्यानंतर जर आपल्याला ते खायचे असतील तर आपण हे लाडू फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत, कारण आपण यामध्ये पाकाचा वापर केलेला आहे. तुम्हाला आजची माझी रेसिपी आणि रेसिपीमध्ये दिलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच माझ्या चॅनल Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटा दाबा आणि ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया Khamang Khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.